हे तर खरं महाराजांचं नियोजन, मॅनेजमेंट आहे. मॅनेजमेंट एवढं छान होतं की शत्रूने वेढा घातला आहे, सैन्य गडावर ते त्याला खायला तर अन्न लागणारच आहे. त्यामुळे पेव होते त्यावेळची धान्यांची कोठार आहेत. 22 फूट, 20 फूट आणि शेजारचं 15 फूट. लाकडाच्या शिडीने धान्य वरती काढलं जायचं. ही धान्यांची कोठी. आता इकडे खाली जे वाडे बघतो आपण, शिवकाळातले हे वाडे अष्टप्रधानांचे आहेत. आपल्या महाराजांचे जे 8 मंत्री जे होते ना त्यावेळी राहायला, त्या मंत्र्यांची निवासस्थानं आहेत. इथे 5 आहेत आणि याच्या खालच्या परिसरामध्ये अजून 3 घरं आहेत. ही जी मोठी दगडाची भिंत दिसते ना, या घराचं संरक्षण भिंतीचा भाग आणि मंत्र्यांची घरं बाल्ली किल्ल्याच्या एका बाजूला आहेत. आपण जो भाग फिरतोय ना, 400 वर्षापूर्वी हा VIP भाग होता. इकडे सहजासहजी कोणाला एंटर नव्हतं. मागे राण्यांची दालनं, पुढे दाशींची घरं, इथे वरच्या उंच स्पेसमध्ये धान्यांची कोठारं, बाजूला मंत्र्यांची घरं आहेत. ही जी वॉल दिसते ना, ही वॉल पूर्ण बाल्य किल्ल्याची संरक्षण भिंत होती. म्हणजे या संरक्षण भिंतीतून सहज कोणी वरती येऊ शकणार नाही. त्यामुळे संरक्षण भिंत. आता आपण इथून पुढे छत्रपती शिवाजी राजांचा, आपल्या राजांचं प्रशस्त राहता राजमहल जो होता ना, तो महल पाहायला आपला प्रवास पुढे करतोय. एकदा जवळ या धान्यांची पेव पहा, मग आपण पुढे जाऊया.